नमस्कार, ignite_academyच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आज बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस जिल्हा न्यायालयाची पदभरती सुरू आहे. शिपाई हमाल चौथ्या शिफ्टचा पेपर संपलाय, विद्यार्थी बाहेर येत आहेत. आपण जाणून घेऊया नेमका आजचा पेपर कसा होता. आपल्यासोबत एक ताई आहे. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
निकिता हिरे.
पेपर देऊन तुम्ही आलाय, काय सांगाल कसा होता आजचा पेपर?
पेपर बघायच्या दृष्टिकोनातून गेला तर अगदी सोपा होता. ज्यांनी अभ्यास केला त्यांच्या दृष्टिकोनातून त्याच्यात जे काही विचारलेलं होतं इतिहास इतिहास प्राचीनकालीन विचारलेलं होतं.
ग इंग्रजी आणि मराठी व्याकरण कसं होतं?
इंग्रजी मराठी व्याकरण, इंग्रजी सोपं होतं पण इंग्लिश थोडं हार्ड होतं.
बरं, जी एसचे प्रश्न कसे होते? कारण आता प्रत्येक शिफ्टला मुलं म्हणतात की सातवीच्या मानाने पेपर जरा हार्ड वाटतोय, तुम्ही काय सांगाल?
सातवीच्या मानाने पेपर हार्ड नाही, खूप सोपं वाटतंय, कारण की सातवीच्या मानाने बघायला गेलं तर त्या पद्धतीचं म्हणजे खूप सोपं इझी पेपर होता.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला पेपर सोपा गेलाय.
हो,
मग आजच्या पेपरचं स्वरूप कसं होतं, सोपा की अवघड की मध्यम?
सोपं होतं.
सोपा होता थोडा. बरं, धन्यवाद ताई. सर नमस्कार, काय नाव?
प्रतीक शेवाळे.
प्रतीक सर, काय सांगाल कसा होता आजचा पेपर?
पेपर एकदम सोपा होता सर.
हां
ए, पेपरमध्ये इतिहासविषयी थोडीशी माहिती होती आणि व्याकरण दिलेलं होतं थोडंसं.
हां बरं
पेपर खूप सोपा गेला. ज्यांनी ज्यांनी अभ्यास केलेला आहे त्यांना शंभर टक्के यश भेटणार सर.
बरं बरं आजच्या पेपरमध्ये तुम्हाला अवघड काही वाटलं की सगळा पेपर सोपा होता?
सगळा पेपर सोपा होता, फक्त थोडं व्याकरणच अवघड गेलं, नाही तर सर्व सोपं होतं.
बरं बरं तुम्हाला वेळ पुरला पेपरला?
हो, वेळ पुरला आणि पाच मिनटं वेळ उरला होता.
तुम्ही म्हणताय पेपर सोपा आहे, मग तीस प्रश्नांपैकी साधारणतः तुमचे किती प्रश्न बरोबर येऊ शकतात?
तीस तरी सत्तावीस अठ्ठावीस प्रश्न आमचे बरोबर येऊ शकतात.
येऊ शकतात. म्हणजे एकंदरीत आजचा पेपर सोपा होता.
हो, पेपर सोपा.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
ताई नमस्कार, काय नाव आपलं?
अ, पवार शुभांगी पोपट.
पेपर देऊन तुम्ही आता आलाय, शेवटची शिफ्ट होती आजची, कसा होता पेपर?
हो. छान होता. छान होता म्हणजे अवघड पण होता, छान पण होता, दोघं सांगता येतील.
काय सोपं वाटलं तुम्हाला? मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण कसं वाटलं?
मराठी चांगलं होतं बॉस.
अच्छा, आणि ते जी के जी एचचे प्रश्न कसे होते?
हो. ते पण चांगलं.
बऱ्यापैकी.
हो हो.
एकंदरीत पेपरचं स्वरूप अवघड, सोपा की मध्यम?
मध्यम.
मध्यम होता. तुम्ही किती प्रश्न सोडवले?
पूर्ण.
काय वाटतं तीस पैकी किती प्रश्न बरोबर येतील?
आता ते तर नाही सांगू शकत मी, कारण की एवढा काही अभ्यास नव्हता, पण फक्त दिलंय एवढंच.
Thank you ताई. आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थी मित्र आहेत. सर नमस्कार, काय नाव आपलं?
सूरज अशोक शार्दूल.
सूरज सर, काय सांगाल पेपर देऊन तुम्ही आता आलाय, पेपर कसा होता?
पेपर बऱ्याचपैकी सोपा होता, पण मग थोडाफार अवघड पण होता.
बरं, काय सोपं होतं, काय अवघड होतं?
इंग्लिश ग्रामर वगैरे सोपं होतं, बाकी ते आपले वेद वेदांबद्दल जे थोडं विचारलं होतं त्याच्याबद्दल थोडंसं हे होतं.
एकंदरीत मराठी इंग्लिश सोपं होतं, जी के जी एस अवघड होतं.
जी के एस थोडंसं नॉर्मल सोपं होतं, म्हणजे मीडियम नाही का, इक्वल इक्वल
हां, बरं, म्हणजे पेपरचं स्वरूप मीडियम होतं.
मीडियम होतं.
बरोबर, धन्यवाद सर. सर ताई नमस्कार, काय नाव आपलं?
कामिनी भांडकोळी.
पेपर तुम्ही आता देऊन बाहेर आलाय, कसा होता पेपर?
मराठी आणि इंग्लिश थोडं सोपं होतं, जी के थोडं अवघड होतं.
हां, बरं बरं एकंदरीत तुम्ही किती प्रश्न सोडवले?
सोडवले असतील पंधरा वीस तरी बरोबर सोडवले.
अच्छा, पंधरा वीस बरोबर आहे, बाकीचे प्रश्न ओळखीचे नव्हते.
हा, थोडेफार म्हणजे करंट वगैरे वाचलेलं नव्हतं त्यामुळे.
बरं बरं एकंदरीत पेपर अवघड, सोपा की मध्यम?
मध्यम होता.
मध्यम होता. बरं बरं thank you, धन्यवाद.